नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवते आहे आंब्याचं वर्ष 2 वर्ष टिकणारं छान असं लोणचं. दरवर्षीप्रमाणे मी याही वर्षी आंब्याचं लोणचं करते आहे. त्यासाठी मी घेतले आहेत 3 किलो राजापुरी कैऱ्या. त्या मी छान धुवून पुसून चिरून घेतल्या आणि नंतर छान कोरड्या फडक्याने पुसून घेतल्या. लोणच्यात घालायचं मीठ पण मी भाजून घेते. आणि मग 3 किलो कैऱ्यांसाठी मी 400 ग्रॅम काटदरे आंब्याचा लोणच्याचा मसाला घेतला. यावर्षी मला रामबंधूचा लोणचं मसाला नाही मिळाला म्हणून मी काटदरेचा मसाला वापरला. असं मी हे या पातेल्यात थोडीशी तेलाची फोडणी, कमीत कमी तेलाचं मी यावर्षी लोणचं करायचं ठरवलं म्हणून कमी तेलाची फोडणी, म्हणजे फोडणीमध्ये थोडंसं तेल, मोहरी, हिंग भरपूर 2-3 चमचे, 3 चमचे हळद अशी फोडणी करून घेतली. ती फोडणी गार झाल्यावरती त्याच्यात आंब्याच्या फोडी आणि मसाला, मीठ असं टाकून कालवून घेतलं. असं 2-3 दिवस मी रोज सकाळ संध्याकाळ हलवत होते. लोणचं मुरेपर्यंत असं रोज सकाळ संध्याकाळ कोरड्या चमच्यानी कोरड्या हाताने हलवायचं असतं. लोणचं मुरल्यानंतर मी काचेची बरणी छान कोरडी पुसून त्याच्यात लोणचं सगळं भरून ठेवलं.
आता ह्याच्यावरती गरम केलेलं तेल गार झालं की ह्या मीठ घातलेल्या बरणीत टाकणार लोणचं वर्षानुवर्ष टिकण्यासाठी.
मुरलेलं.
आणि हे रोजच्या वापरासाठी काढून ठेवलं आहे छोट्या बरणीत.
असं हे कमीत कमी तेल वापरून केलेलं लोणचं आहे. आता फक्त लोणचं टिकण्यासाठी म्हणून मी जे तेल घालावं लागतं तेवढंच फक्त तेल मी लोणच्याच्या फोडी बुडतील त्याच्यासाठी जेवढं आवश्यक असेल तेवढंच फक्त आता मी तेल वरून घालणार आहे, कारण त्याशिवाय लोणचं टिकत नाही. आता हे घातलेलं आहे मी तेल, हे बघा 1 इंच, 1 इंच नाही अर्धा इंच असं तेल मी घातलेलं आहे.
हे बघा, हे एवढं लोणचं बुडेल एवढं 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 तेल टाकलंय मी
लोणचं टिकण्यासाठी म्हणून आपण जेव्हा लोणचं बरणीत भरणार असतो तेव्हा आपण लोणच्या बरणीच्या तळाशी मीठ मी टाकते.
टिकण्यासाठी लोणचं.
पूर्ण लोणचं भरून झाल्यानंतर पण वरती मी मीठ टाकते आणि मग वरतून हे तेल टाकते.
खूप सुंदर झालंय चवीला लोणचं. माझं मागच्या वर्षी केलेलं लोणचं आंब्याचं एवढं शिल्लक आहे. आणि हे 2 वर्षापूर्वीचं माझं आंब्याचं लोणचं शिल्लक आहे. आणि हे सगळी लोणची माझी फ्रीजमध्ये नसतात, बाहेरच असतात. आता हे लोणचं 2 वर्षापूर्वीचं आणि हे मागच्या वर्षीचं एवढी शिल्लक आहे. म्हणून मी यावर्षी 3 किलो कैरीचंच लोणचं केलेलं आहे आंब्याचं.
वर्षभरासाठी. राजापुरी कैरी घेतलेली आहे मी आंब्याच्या लोणच्यासाठी. आता मी हे असं सुती फडक्यानी लोणच्याच्या बरणीचं झाकण लावायच्या आधी सुती फडका टाकला आहे आणि आता ह्याचं झाकण लावून घेते. आता हे माझं वर्षभर 2 वर्ष वर्षभर लोणचं खराब होत नाही. असं हे माझं या वर्षीचं आंब्याचं लोणचं 3 किलो कैरीचं राजापुरी कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे बघा, मी असं घट्ट सील बंद करून घेतलं आहे. आणि आता हे मी वापरायला जेव्हा काढीन तेव्हा कोरडा चमचा घेणार आणि आपली पाळीचे दिवस असतात तेव्हा लोणचं मी काढत नाही आणि कोरडा चमचा घेणार, त्यानेच फक्त लोणचं काढणार थोडंसं बाहेर. अशा पद्धतीने लोणचं वर्षभर टिकतं. कोरडा चमचा वापरला की लोणचं खराब होत नाही.